तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही म्हणत असाल आज कुठे चाललाय, तर आज आम्ही चाललेलो आहे बारामती येथे अं, कृषी प्रदर्शन पाहायला. तर पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे बघा. हे पाहू शकता टिश्यू कल्चरची रोपे आहेत. नंतर हे सूर्यफुलाची झाड आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे नवीन आलेली व्हरायटी आहे, काळं सूर्यफुलाचे झाड आहे. हे आहे फुलाचे झाडं, नावच लक्षात नाही काय. नंतर आलो आपण पुढं, हे आहे भोपळा, पाहू शकता तुम्ही. नंतर हे आहे हायड्रो फार्मिंगची शेती, तुम्ही पाहू शकता पिझ्झा बर्गरसाठी वापरले जाणारे भाज्या. नंतर ना हे आहे फुलाचीच व्हरायटी आहे. हे बघा नवीन आलेली काळी मिरची आहे, नवीन व्हरायटी आहे, काळी मिरची आहे. नंतर हे पाहू शकता तुम्ही डेलिकॅन नावाचं चेरी टमाटर आहे बघा, सगळ्यात छोटं टमाटर आहे. नंतर हे बघा ए आय पद्धतीनं तयार केलेला ऊस आहे. ए आय पद्धत म्हणजे काय, तर मशीन असते एक, ते बसवायची. ही आहे मशीन, तुम्ही पाहू शकता. ते सगळं सांगते, पाणी कमी पडतं आहे, खत सोडायला लागतो आहे, हे मशीन सगळं सांगते. नंतर हे हायड्रो पद्धतीनं बनवलेली शेती आहे बघा, हे पाहू शकता तुम्ही. ते मग आपण बघितलेलं ते हायड्रो पद्धतीनं केलेलं आहे आणि हे जमिनीवरती केलेलं आहे, पाहू शकता. आणि पाहू शकता तुम्ही एक एक किलोचं एक वांग आहे, नवीन व्हरायटी आहे, एक एक किलोचं एक वांग आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर हे टमाटर बघा कसले टमाटर लागलेले आहेत, एक नंबर असे टमाटर आहेत. नंतर पाहू शकता हा लाल कोबी आहे, लाल कोबी असतो सगळा हा. नंतर हा बघा सगळ्यात मोठा भोपळा आहे, नवीन व्हरायटी आहे, सगळ्यात मोठा भोपळा आहे हा, पाहू शकता तुम्ही. पाहू शकतो हा समोर असणारा ट्रॅक्टर, हा ट्रॅक्टर सगळे जेवढी मोठी झाडं असतील ना त्यांना फवारण्यासाठी हा वापरण्यात येतो. नंतर तुम्ही पाहू शकता इथे डॉग पण आहेत, नवीन नवीन व्हरायटीचे डॉग आहेत. नंतर हा जाफराबादी जातीची म्हैस आहे, तुम्ही पाहू शकता किती मोठी. नंतर हे समोर असणारी बैल संत तुकाराम महाराजांची पालखी ओढण्यासाठी वापरणारे बैल आहेत. नंतर ही गाय पाहू शकता, वन एका टायमाला अडतीस लिटर दूध देणारी गाय आहे. नंतर हे पाहू शकता सगळ्यात छोटी मेंढी आहे, सगळ्यात छोटी प्रकारची मेंढी आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यानंतर सगळ्यात छोटी गाय एका टायमाला एक लिटर दूध देणारी गाय आहे, सकाळी एक आणि संध्याकाळी एक लिटर दूध देते, सर्वात छोटी गाय आहे. नंतर फिरून फिरून कंटाळा आला, म्हणलं कुल्फी खाऊन घ्यावी. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? तर तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.